हा बोला, तुमची काय समस्या आहे?
अहो डॉक्टर साहेब, माझ्या बायकोचे दिवस गेले आहेत.
मग मी काय करू, माझ्यामुळे दिवस गेलेत का?
तसं नाही हो डॉक्टर साहेब, अहो हा आम्हाला गर्भ पाडायचा आहे.
असं का बरं रे? बाळ नको होतं तर काळजी घ्यायची ना.
अहो डॉक्टर साहेब, आता मी तुम्हाला कसं सांगू, माझ्या मनावर माझं कंट्रोल नव्हतं आणि माझ्या बायकोचे दिवस गेले.
अरे मग कोंडम वापरायचा, एवढी तुला साधी गोष्ट कळत नाही का?
हा कोंडम कसा असतो?
अरे मूर्खा, तुला कोंडम माहित नाही का? तुला कोणत्या एडझव्या बापाने पोर दिली रे? अरे तू कोंडम बघितला नाहीस का? तो फुग्यासारखा असतो, तो लावून काम केलं की बायकोचे दिवस जात नाही. कळलं का तुला एडझव्या?
ते सगळं जाऊ द्या डॉक्टर साहेब, तुम्ही मला काहीतरी औषध द्या ना प्लीज प्लीज. एक तर आमचं लहान बाळ आहे हो, म्हणून म्हणतो.
अरे नरधामा, हे तू काय केलेस? तू फार मोठी चूक केली आहेस. लहान बाळ असताना सुद्धा असे उद्योग कशाला बरं केलेस?
अहो डॉक्टर साहेब, झाली ना माझ्याकडून चूक, याच्यावर काहीतरी उपाय सांगा ना.
अरे रताळ्या, तू चूक केलीस तर केलीस आणि आता मलाही करायला लावतोस? मला जेलमध्ये पाठवायचा विचार चाललाय की काय तुझा? तुला माहिती आहे की नाही गर्भपात करणे हा कायद्याने गुन्हा आहे तो? मला हे काम नाही जमणार, तेव्हा तू इथून चालता हो, नाहीतर मी स्वतः पोलिसांना बोलवीन. समजलं का तुला?
राणाजी मुझे माफ करना, गलती मारे से हो गई. गुपचुप गुपचुप, ओय गुपचुप गुपचुप.
अशा नरधामांना तर उलट टांगून इंजेक्शन टोचलं पाहिजे, त्याशिवाय त्यांना अक्कल येणार नाही. <laughs>
आले ले ले माझ्या सोन्या, अरे बाळ तू रडू नकोस. बाई हा माणूस ना केव्हापासून गेलाय, केव्हा येईल काय माहिती. ओय, ओय, ओय. अगं मम्मी पप्पा जेव्हा येईल तेव्हा येईल, तू मला पहिले दूध तर पाज. आता जरा जोरातच रडतो, म्हणजे मला मम्मी नक्की दूध पाजेल. बाई या बाळाला तरी काय करावं? अगं तुझं लक्ष कुठं आहे? जरा बाळाला समजाव की. अगं केव्हापासून रडत आहे ते, तुला अक्कल आहे की नाही? अहो हे मला तुम्ही नका सांगू, तेव्हा मी तुम्हाला नाही नाही म्हणत होते, परंतु तुम्ही माझं ऐकलं नाही. शेवटी गेले ना दिवस. आता हे तुमचं पोरग सांभाळा, नाही तर चुलीत घाला. फार वैतागवून सोडलं याने. अहो मम्मी पप्पा तुम्ही कशाला बरं भांडता? पहिले तुम्ही मला काहीतरी खायला द्या, एक तर पोटात केव्हाचे कावळे ओरडतात. अगं मग त्याला दूध पाज की. अहो स्तनाला काही निघेल तेव्हा ना. म्हणजे अहो एकदा बाईचे दिवस गेले की स्तनाला दूध निघत नसतं, ही गोष्ट तुम्हाला समजत नाही का? अगं मग मी आता काय करू? हिच्या मारे हा कसा बाप आहे माझा, झक मारताना मागचा पुढचा विचार केला नाही आणि आता मम्मीशी फालतू डोकं लावतोय. एकदा मला मोठं तर होऊ दे, नाही बरगड्या मोडल्या तुमच्या तर. अगं जरा बघ की त्याचा ओरडून ओरडून कसा गळा बसलाय तो. मग मी काय करू बरं? अगं माझी आई तू काही नको करू, तू जा घरात आणि स्वयंपाक कर, मला भूक लागली केव्हापासून. सांगितलेलं काम केलं की नाही? आणि डॉक्टर काय म्हणाले? अगं त्यांनी नाकार दिला ग, ते म्हणाले पोलीसच बोलवतो आता. मला माहित होतं हे असंच होणार म्हणून. आता बस आपल्या कर्माचे फळ भोगत. इच्छा मारे लई मोठी चूक केली वाटतं. आता कसं सांगू मी तुम्हाला, ही बया मला रात्री आणि दिवसाच्या पण बाळाला घ्यायला लावते आणि ती मात्र आराम के साथ झोपा काढते आणि हे बाळ तर नुसतं रडतच असतं. बघतो याला समजावून. अरे माझ्या सोन्या, अरे माझ्या सोन्या, अले जरा शांत राहा बाळा, मी तुला बाजारातून खावा आणेन बरं. अहो मग आता जा ना, किती मला भूक लागलेली आहे.
अरे बाळा, तू रडू नको. तू मोठा झाल्यावर मी तुला बायको करून देईन. आता तरी शांत राहा बाळा. अरे वा बायको, मग मला पण दोन तीन पोरं होतील. आहा, केव्हा मी मोठा वाढतोय असं मला झालंय. आता तर गप राहावंच लागेल. अरे हे बाळ तर शांत राहिलं, माझ्या युक्तीने काम केलं वाटतं. तर माझ्या मित्रांनो, मी जी चूक केली ती तुम्ही करू नका आणि अशा घटना आपल्या आजूबाजूला घडतच असतात, तर तुम्ही त्यांना हा नक्की व्हिडिओ दाखवा. आणि हो, तुम्हाला जर कंट्रोल ठेवताच आला नाही तर कोंडम किंवा निरोध वापरा. आणि हो, साधा आणि सोपा उपाय, तुम्ही त्वरित नसबंदी करून घ्या, म्हणजे माझ्यासारखी कटकट राहणार नाही. तर माझा इशारा तुम्हाला कळलाच आहे. तर या व्हिडिओला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि हो, लाईक, कमेंट आणि शेअर सुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला असे व्हिडिओ बघता येतील. आणि खालची घंटी नक्की दाबा. अब उठ आया ना पहाड के नीचे. आईची कटकट.
मोगैम्बो खुश हुआ.